शेवट पवार साहेबांनी कुठला निर्णय जरी घेतला तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे.
रोहित पवार म्हणतायत की काही प्रवृत्ती दोन पवारांना एकत्र येऊन देत नाही, त्या प्रवृत्ती कोण?
नाही, आता रोहित पवारांशी माझा अशी काही चर्चा झाली नाही, कोण प्रवृत्ती काय आहे. शेवट त्यांना काही गोष्टी जाणवल्या असतील, ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहीत नाही त्या गोष्टी.
पण असं वाटत नाही का दोन पवारांनी एकत्र यावं?
कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं ना कुटुंब हे एकत्र राहिलं पाहिजे आणि प्रत्येकाची भावना असते. आपण कुठल्याही कुटुंबात सदस्याला असं वाटतं का कुटुंबात दोन भाग व्हावा, अबद्ध राहावा, एक कुटुंब एक संघ राहावा, हे प्रत्येकाची भावना असते.
कधी तो क्षण पाहायला मिळेल?
नाही, त्या गोष्टीवर मी भाष्य करू शकत नाही, मला त्या गोष्टीबद्दलची काही कल्पना पण नाही.
दादा, खरं तर तुम्ही शिरूर लोकसभा.
जर एक झाले तर तुम्हाला वाटतं की स्थानिक लेवलच्या तिढे मिटतील? कारण की विरोधात लढले गेलेले आहेत, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झालेली आहे, स्थानिक लेवलला तिढे मिटतील?
शेवट नेतृत्वाने एखादा कुठलाही निर्णय जरी घेतला तो नेतृत्वाचा निर्णय, आपल्या नेत्याचा निर्णय तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो, हे स्वाभाविक आहे.